श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री हनुमंताय नमः. नमः पार्वतीपती हर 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 महादेव. आपण जप नामस्मरण कसे कराय करावे यावरती विचारमंथन करीत आहोत. अगोदरच्या प्रस्तावनाच्या सत्रामध्ये आपण पाहिलं की नवीन साधक, नवीन भक्तांनी जप हा जपमाळेवरती करावा. म्हणजे जपमाळ घ्यावी आणि तिच्यावरती जप करावा. नंतर जशी जशी सुधारणा होत जाईल, जसे जशी जपामध्ये प्रगती होत जाईल, तसं तसं जपमाळ आणि जपमाळ नसताना असं मिक्स प्रकारे जप करावा. आणि शेवटी ज जपमाळ विरहित जप करावा. आता ज्यावेळेस आपण जप करतो, आपण पाहिलं की वाणी ही चार प्रकारची आहे. वैखरी वाणी म्हणजे आपण जे तोंडानं बोलतो, मोठ्यानं बोलतो, तिला वैखरी वाणी म्हणतात. कंठातून ती मध्यमा वाणी, नंतर हृदयातून जी बोलली जाते तिला पश्यंती म्हणतात आणि नाभीतून वाणीचा वाणी जी बोलली जाते तिला परा म्हणतात. असं चार प्रकारच्या वाणीचा उल्लेख शास्त्रामध्ये येतो. प्रथम आपण वैखरी वाणी म्हणजे मोठ्याने जप करावा. नंतर हळूहळू कंठामधून, नंतर हृदयामधून जप करावा. साधकांनी प्रथम आणखी एक वेळ सांगतो, साधकांनी सुरुवातीला जपमाळेवरती जप करावा. आता ज्यावेळेस जपमाळ आपण घेतो आणि जपमाळेवरती जप करतो त्यावेळेस काही नियम पाळायचे असतात. शास्त्रामध्ये असे सांगितलेलं आहे किंवा संत महात्मे असे सांगतात की जपमाळेवरती जप करत असताना मनुष्याने पवित्र असावं. म्हणजे स्नानादी उरकून एका ठिकाणी बसून आसन ठेवून घालून ज जप करावा. आणि ही जी जपमाळ आहे, काल सांगितल्याप्रमाणे जपमाळ ही रुद्राक्षाची असू शकते, नंतर स्फटिकाची पण असू शकते, अशा प्रकारे तुळशीची पण असू शकते. वेगवेगळ्या प्रकारची जपमाळ असते, तिच्यामध्ये एकशे आठ मणी असतात आणि एक नियम ठरवल्याप्रमाणे दररोज जप करावा आणि एक नियम ठरवावा की मी इतके वेळेस मी जप करेन आणि तो नियम मोडू नये. आणि या जपमाळेमध्ये समजा आपण ठरवलं की रोज स सुरुवातीला एक माळच करतो, वरती जप करतो, ती वाढवत वाढवत जास्त जावी आपल्या कार्याप्रमाणे आणि वेळेप्रमाणे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जपमाळ ही फक्त जपासाठी वापरावी, ती जपमाळ कोणालाही देऊ नये आणि ती स्वतःही आपल्या गळ्यात घालू नये. आता मी ही जी गळ्यात घातलेली आहे माळ रुद्राक्षाची, तिच्यावरती जप करू नये. तुम्हाला जर म गळ्यात घालायची असेल तर दुसरी माळ वापरावी. जपमाळ दुसऱ्याला देऊ नये, जपमाळ ही गळ्यातसुद्धा घालू नये. हे नियम आहेत. आणि शुद्ध होऊन स्नानादी उरकून एका ठिकाणी बसून हा जप करायचा असतो. आता सुरुवातीला माझा अनुभव सांगतो. सुरुवातीला तुम्ही ज्यावेळेस जपमाळेवरती साधना करत आहात, जप करत आहात, त्यावेळेस एकदम जपमाळेवरती जप करायला चालू करू नये. पहिल्या प्रथम आपण एका ठिकाणी स्थिर बसण्याचा सराव करावा. तुम्ही पहा, केव्हाही आपण जर बसतो त्यावेळेस एका आसनावरती बसत नाही, स्थिर बसत नाही, चुळबुळ करतो. ही हा स्वभाव आहे, तरी सवय लावावी एका आसनावरती एका ठिकाणी बसण्याची हळूहळू. मग ते आसन पद्मासन असो किंवा सुखासन असो किंवा आपल्या मोठ्या भाषेत म्हणतो बघा, अलकून पालकून घालून बसत बस बसावे. आपल्याला जसं सुविधा वाटेल त्या प्रकारे बसावे, त्याच्यामध्ये त्रास होऊ नये याचा विचार करावा. जर खाली बसता येत नसेल, जमिनीवर बसता येत नसेल तर खुर्चीवरती बसावं. परंतु उभा टाकून किंवा झोपून जपमाळेवरती जप करू नये. फक्त बसून जपमाळेवरती जप करावा. खुर्चीत बसलं तरी चालेल किंवा खाली जमिनीवर मांडी घालून बसलं तरी चालेल. खाली आसन ठेवावे, जमिनीवरती बसू नये. जमिनीवरती कोणतं तरी आसन टाकावे आणि त्या आसन टाकून तिच्यावरती बसून जपमाळेवरती जप करावा. तर जपमाळेवरती जपाचे नियम सांगितलेले आहेत बरेच असे. आणि सुरुवात मी म्हणालो जपमाळेवरती जप करण्याच्या अगोदर बसण्याची बसण्याचा सराव करावा.
सुरुवातीला एक मिनिटापासून चालू करावं की स्थिर असावं आपलं आसन, बसणे स्थिर असावे, चुळबुळ करू नये. ह्याची सवय जी आहे बसण्याची ती लावावी सुरुवातीला, काही दिवस जाऊ द्यावे. जप न करता हे हे हा सराव करावा. पहा तुम्ही, याचा नक्की फायदा होतो पुढे. मनुष्याचं आसन स्थिर होतं, मनुष्याची हालचाल होत नाही. तर या गोष्टी जप जपामध्ये, नामस्मरणामध्ये फार महत्त्वाच्या आहेत. पुढे पुढे ज्यावेळेस आपण नामस्मरण चा विचार करू किंवा ध्यानधारणा याचा विचार करू त्यावेळेस स्थिर आसन हे फार महत्त्वाचं असतं. आणि माझ्या मताप्रमाणे हे आसन, स्थिर आसन आपण चा सराव आहे हळूहळू वाढवावा आणि पाहावा की आपण अर्धा तास तरी एका ठिकाणी चुळबुळ न करता बसू शकतो, अशा प्रकारचा सराव हा करावा. आता नियम एक ठेवलेलाच आहे आपण की एक माळ मोडाय हे वरती जप करायचं की पाच माळा करायच्या की एकवीस माळा करायच्या, हे आपल्या आपल्या प्रमाणे ठरवावं. वैखरी वाणीने सुरुवात करावी, नंतर मध्यमा आणि पश्यंतीपर्यंत जावं. परापर्यंत जाणं अवघड वाटतं मला, मी तिच्यावरती काही बोलणार नाही आहे, परंतु हा जप सुरुवातीला जपमाळेवरती करावा. आता तिच्यामध्ये एक आठवलं, प्रेमानंद महाराज आहेत वृंदावनचे, ते जप करण्यासाठी, नामस्मरण करण्यासाठी फार भर देतात. प्रत्येकाने नामस्मरण करावं, जप करावा, याच्यावरती त्यांचा फार जोर असतो. एका भक्तानी प्रेमानंद महाराजाला विचारलं की आपण जप करत असताना वाईट वाईट विचार येतात, मन एका ठिकाणी स्थिर राहत नाही, मन इकडे तिकडे पळत असतं, मन काही विचार करत असतं, तर त्यावेळेस काय करावं? हा प्रश्न एका साधकाने प्रेमानंद महाराजाला विचारलेला आहे. प्रेमानंद महाराजांनी फार चांगलं उत्तर दिलेलं आहे, ते सांगतो तुम्हाला. ते म्हणतात, काही असो, मनात कसलेही विचार येवो, परंतु आपण जप सोडायचा नाही. कितीही वाईट विचार आले की मन कुठेही पळत असलं तर त्याला जाऊ द्यावं, पळू द्यावं सुरुवातीला, त्याच्यावरती जास्त विचार करू नये, परंतु जप न करता बसू नये. हा जप करावा, सतत करावा. त्यांचं म्हणणं असं आहे, आणि हे बरोबर पण वाटतं मला, की कित्येक जन्माचं हे जे संचित आहे आपल्या मनामध्ये आहे, कित्येक विषयाचं संचित आहे, ते संचित नामस्मरण ज्यावेळेस करतो त्यावेळेस बाहेर पडत असतं. आता पहा, आपल्या सर्वाचा अनुभव आहे, आपण टी व्ही पाहत आहोत, एखादी सिरियल पाहत आहोत किंवा एखादं पिक्चर पाहत आहोत, त्यावेळेस आपल्या मनामध्ये विचार येतो का? दुसरा विचार येतो. आपण एकाग्र चित्ताने ती सिरियल किंवा तो टी व्हीच्या वरती जो येणारा प्रोग्राम आहे किंवा सिनेमा पाहतो, मग नामस्मरण करते वेळेसच हे विचार का येतात, मन इकडे तिकडे का पळतं, याचा थोडा विचार करावा. महाराज म्हणाल्याप्रमाणे हे आतील जी वृत्ती आहे, जे संचित आहे आपल्या चित्तामध्ये साठलेलं कित्येक जन्माचं, वाईट असो किंवा चांगलं असो, तर हे जे जे वृत्ती आहे किंवा संचित आहे हे नामस्मरण करते वेळेस हे बाहेर पडतं, बाहेर निघून जातं. त्या वृत्तीला, त्या चित्तातील अशा वृत्तीला नामस्मरण सहन होत नाही, मग ते बाहेर पडतात. हिच्याहून एक आपला एक माझा आपला सर्वांचाच अनुभव आठवला सांगतो. बघा, एका झाडावरती पुष्कळ कावळे बसलेले आहेत आणि ते कावळे सुरुवातीला शांत असतात किंवा काव काव करत असतात. मग त्या कावळ्याला उडवायचं असेल तर आपण काय करतो, मोठा आवाज करतो, बंदुकीचा आवाज करतो किंवा आजकालच्या जमान्यामध्ये नवीन इलेक्ट्रॉनिक उपकरणे आले आहेत, आवाज केल्यानंतर ते कावळे काय करतात, उडून जातात. मग आणखी परत बसू नये म्हणून काय करायचं आणि सतत आवाज करत राहायचं. तर हे हे आपल्या झाडावरती, आपल्या चित्तामध्ये हे असे प्रकार बरेच कावळे बसलेले आहेत. मग त्या कावळ्याला घालवण्यासाठी एकच उपाय आहे की नामस्मरण. हे नामस्मरण ज्यावेळेस आपण करत असतो त्यावेळेस हे कावळे आहे उडून जातात, ते परत बसू नयेत, ते परत बसू नयेत म्हणून सतत नामस्मरण करत राहावं. म्हणजे जशा प्रकारे सतत आवाज केल्यानंतर कावळे बसत नाहीत, मग काही वेळेस काही तास म्हणा किंवा काही वेळा म्हटल्यानंतर आवाज केल्यानंतर कावळे जसे झाडावरती बसत नाहीत, निघून जातात, तशा प्रकारे काही वर दिवसानंतर म्हणा किंवा महिन्यानंतर म्हणा किंवा वर्षानंतर किंवा एखाद्या वेळेस हा जन्म पण पुर पुरा पडणार नाही, इतका काळ जाऊ शकतो. तर ते हे कावळे जाण्यासाठी तर परंतु नामस्मरण हे सतत चालू ठेवावं, त्यात खंड पडू देण्या देऊ नये. कितीही कितीही वाईट परिस्थिती आली, कितीही मन इकडे तिकडे जाऊ लागलं, कितीही वाईट विचार मनात येऊ लागले तरी नामस्मरणामध्ये खंड पडू देऊ नये. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जप हा माळेवरती करावा.
हे विकाररूपी कावळे बाहेर पडतात, त्याच्यावरती जास्त विचार करू नये. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, हे ज्यावेळेस विचार येतात त्या विचारामध्ये आपण गुंतून पडू नये, त्या विचारामध्ये आपण रस घेऊ नये. नाहीतरी काय ते विचार काय वाटतं त्यांना काय वाटतं की आपण त्यांना महत्त्व देत आहोत, मग ते जाण्याचा प्रयत्नच करत नाहीत. म्हणून हे जे विचार येतात त्याच्याकडे दुर्लक्ष करावं. आता संसारामध्ये सहसा हे अनुभव आपल्याला येतो, कोणी जर मनुष्य एखादा मनुष्य आपल्याला भांडण करायला आला आणि तो रागो रा रागा रागाने आपणाला काही म्हणू लागला, आपण जर गप्प बसलो तर तो पाच मिनिट, दहा मिनिट, पंधरा मिनिट भांडत राहील आणि शेवटी आपल्याकडनं काहीच रिस्पॉन्स मिळत नाही म्हटल्यानंतर तो निघून जाईल. तशा प्रकारे आपल्या मनामध्ये पुष्कळ वाईट विचार येत असतील, काही येत असतील, आपणाला आपला जर एखाद्या एखाद्याबरोबर भांडण झालेलं असेल तर मनात विचार येतो की त्याला चापट मारावी. येऊ द्या, विचार येऊ द्या, त्या विचारात आपण गुंतू नये, त्याला फक्त पाहत राहावं. आलास रे बाबा ये, गेलास रे बाबा जा, त्याला जास्त महत्त्व देऊ नये. जसं भांडणामध्ये आपण जर गप्प राहिलो तर भांडण करता निघून जातो, त्या प्रकारे आपण गप्प राहायचं, जप हा सोडायचा नाही. कितीही विचार येऊ द्या, मग ते विचार येतात आणि निघून जातात. जसे कावळे झाडावरनं निघून जातात तशा प्रकारचे हे विचार पण आपल्या मनातून निघून जातात. तर कितीही कष्ट पडले म्हणा किंवा कितीही वाईट विचार मनात आले तरी नामस्मरण आणि जप हे कधीच सोडू नये. हे हे आजच्या प्रवचनाचा प्रवचनामध्ये एवढं सांगतो. पुढे आणखीन जास्त विचार करू की पुढे कसं कसं जप माळ न कर जपमाळ न घेता फक्त नामस्मरण कसं करावं, आणखीन याच्यावरती पुढच्या सत्रामध्ये विचार करू. हे सत्र येथे थांबवतो. ओम नमः शिवाय. नमः पार्वतीपती हर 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 महादेव. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम शांती शांती शांती.